नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
भारतीय जनता पार्टीच्या dahigav jilha parishad गटाच्या अधिकृत उमेदवार sou. sanskruti ram satpute व dahigav panchayat samiti गणाच्या अधिकृत उमेदवार कुमारी तनुजा बाळासाहेब खिलारे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या पार्श्वभूमीवर dahigav panchayat samiti गणाच्या अधिकृत उमेदवार कुमारी तनुजा बाळासाहेब खिलारे यांच्याशी संवाद साधून नागरिकांच्या प्रतिसादाविषयी जाणून घेतले आहे. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात त्या काय म्हणतायत.
आज आपण dahigav jilha parishad गटामध्ये आलेलो आहे आणि dahigav jilha parishad गटामधील dahigav panchayat samiti गणातील उमेदवार जे आहेत कुमारी तनुजा बाळासाहेब खिलारे आहेत. आज ह्यांनी या dahigav panchayat samiti गणामध्ये सर्व वाड्या वस्त्यावर जाऊन prachar केला आहे. आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकं प्रचारामध्ये त्यांना काय महिलांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत त्या आणि नेमकं मतदारांच्याकडून काय त्यांनी मतदान घेण्यासाठी काय आश्वासन वगैरे दिलेत का, आपण बघूया. ताई, तुम्ही प्रत्यक्ष मतदानाच्या वेळेला जाताय, तुम्ही त्यावेळेस मतदारांच्या काय भावना राहते ते?
मतदान ज्या बहिणी आहेत ना, म्हणजे ज्या महिला आहेत ना, त्यांचा प्रतिसाद खूप चांगला भेटलेला आहे आम्हाला. म्हणजे त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे भेटतात आहेत वेळोवेळी. ज्या वृद्ध महिला आहेत त्यांना आपली योजना केलेली आहे, त्या योजनेचे, हां, संजय गांधी योजना केलेली आहे, त्याचे पण त्यांना पैसे भेटतात आहेत.
संजय गांधी.
म्हणजे त्यांना आपलं जे योजनांचे पैसे आहेत ना ते सर्व भेटतात आहेत. तर प्रतिसाद तर आम्हाला चांगला भेटलेला आहे त्यांच्याकडून.
बरं, आता महिलांचा प्रतिसाद चांगला तुम्हाला भेटलाय
आता वहिनी साहेब,
हां.
म्हणताय, मग शेतकऱ्याच्या बांधावर वगैरे गेल्यावर काय तिथल्या शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत त्या?
शेतकऱ्यांच्या पण भावना चांगल्या आहेत, म्हणजे त्यांच्याकडून पण प्रतिसाद चांगला भेटलेला आहे. म्हणजे त्यांना रोड बनवून दिलेले आहेत आपल्या आमदार साहेबांनी, माजी आमदार साहेब रामभाऊ सातपुते यांनी, म्हणजे त्यांच्या पण आम्हाला चांगले भेटलेले आहेत प्रतिसाद. म्हणजे जे काही त्यांना कामं होते, कामं किंवा पैसे वगैरे लागत होते जे काही, ते सर्व गोष्टी प्रतिसाद त्यांचा चांगला भेटलेला आहे आम्हाला.
एकंदरीत माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या पत्नी आणि तुम्ही प्रचारामध्ये सक्रिय आहेत, कसा प्रतिसाद मिळतोय लोकांमधून तुम्हाला?
हो, बरोबर आहे. हां, खूप छान आम्हा दोघींना पण प्रतिसाद भेटतोय त्यांच्याकडून, संस्कृत ताईला आणि मला. म्हणजे ते ते बोलतात आहेत की आम्ही कमळाला जिंकून देणार आहे, कारण आपल्या भाऊंचे कामं तुम्हाला माहीतच आहेत की आमदार साहेबांचे रोड बांधणे, पोल, काय वेळोवेळी पोल वगैरे हे सर्व कामं त्यांनी केले. त्यामुळे आम्हा दोघींना तर प्रतिसाद त्यांचा चांगलाच आहे, 100% त्यांच्याकडून, महिलांकडून तर 100% आहे. कारण लाडके बहिणीचे कसे पैसे वगैरे भेटतात आहेत त्यांना, तर त्यांना ती योजना अजून पुढपर्यंत चालू ठेवायची. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला कमळच पाहिजे म्हणून, भाजपच पाहिजे.
बरं, तुम्ही ज्यावेळेस मतदानाला वाड्या वस्त्यावर जाताय त्यावेळेस नेमक्या काय समस्या वगैरे जाणवत येतात?
त्यांची समस्या आहेत बरं का, थोडेफार समस्या आहेत की रोड म्हणजे त्यांचे जरा थोडेसे वाड्या वस्त्यावरचे रोड खराब आहेत, नंतर लाईट, पाणी, म्हणजे त्या थोड्याफार समस्या आहेत. पण आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे की ही निवडणूक झाली ना तर तुमच्या काही समस्या आहेत त्या समस्यांचं आम्ही दोघी पण मिळून आणि आपले आमदार साहेब तर आहेतच आमच्यासोबत, तर आम्ही तिघं सर्वजण मिळून ते निर्वहन करू. त्यांचे जे काही प्रश्न आहेत ना रोडचे किंवा लाईटीचे जे काही कामं आहेत ते करू, आम्ही सांगितलेलं आहे त्यांना. मग त्यांच्याकडून तर प्रतिसाद चांगला भेटला आहे. ते म्हटलेत की 100% आम्ही तुम्हाला, तुम्ही आमचं काम करणार आहे म्हटल्यावरती आम्ही तुम्हालाच मतदान देऊ.
आता कालच जयाभाऊ गोरे palakmantri आपल्या सोलापूर जिल्ह्यात त्यांची आपल्या dahigav मध्ये सभा झाली आणि त्यांनी या सभेमध्ये बोलताना सांगितलं की dahigav jilha parishad gat हा संपूर्णपणे मी
हो.
दत्तकच
दत्तक
हो,
घेतल्यासारखं आहे.
घेतलेला आहे.
हां.
त्यामुळे लोकांचा कसा प्रतिसाद आहे अजून तुम्हाला?
लोकांचा तर खूप छान प्रतिसाद, अतिउत्तम, कारण ते palakmantri आहेत, सर्व निधी तर त्यांच्याकडूनच येणार आहे. त्यांचा आम्हाला सपोर्ट आहे म्हटल्यावरती आम्हाला निधी तर त्यांच्याकडूनच भेटणार आहे, बरोबर का ना? मग आम्हाला कामं करण्याला त्यांनी निधी देणार आहेत म्हटल्यावरती तर प्रतिसाद गावात सर्व बायकांचा किंवा लोकांचा छान भेटलेला आहे.
आता खरं तुम्ही मतदारांपर्यंत जाताना एक आत्मविश्वास घेऊनच जाताय,
हो, जातोय ना, आत्मविश्वास घेऊनच जातोय.
हे कामं करण्याकरता तुम्हाला पाठीमागून पालकमंत्र्यांचं बळ आहे, म्हणजे तुमची जनतेच्यापर्यंत तुम्ही पोचून त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या जाणून घ्या आणि सभागृहामध्ये मांडण्याकरता तुम्ही जनतेला काय विनंती करताय?
हो, बरोबर आहे, जाणून घेतोय. हां,
खरं
जनतेला तर आमची अशीच विनंती आहे की आम्ही दोघी पण महिला आहे, मी तर कुमारिका आहे, म्हणजे मी युविका आहे, म्हणजे लहान आहे. आम्हाला जनतेचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, आता मी सामान्य घरातून बिलॉंग करते, म्हणजे का सर्वसामान्य गावात राहते, तर मला लोकांचे सर्व प्रॉब्लेम्स माहीत आहेत की रस्ते किंवा लाईटचा प्रॉब्लेम किंवा पाण्याचा प्रॉब्लेम, म्हणजे त्या सर्व गोष्टी माहीत आहेत. मग आम्हा दोघींची अशी इच्छा आहे की आम्ही दोघी जे कामं राहिलेले आहेत गावात थोडे अपूर्ण, ते कामं आम्ही दोघी पूर्ण करतो.
आत्ताच आपण पाहिलं की ह्या कुमारी तनुजा बाळासाहेब खिलारे आहेत. अतिशय विस्तृतपणे त्यांनी मतदारसंघामध्ये फिरत असताना ज्या काही समस्या आणि ह्या मतदारसंघामध्ये फिरत असताना माजी आमदार राम सातपुते यांच्या माध्यमातून जे काही प्रश्न सुटलेले आहेत ते आणि हे लाडक्या बहिणींना मिळत असलेले हे देवाभावाकडून पैसे आणि शेतकऱ्यांच्या सुद्धा दुष्काळ निधी, आवर्षण निधी वगैरे मिळालेला आहे, त्यामुळे शेतकरीसुद्धा समाधानी आहे. आणि ह्यांच्या बोलण्यामधून आज ह्यांना आत्मविश्वास ज्यादा आलेला आहे की palakmantri jaykumar gore यांनी या जिल्हा परिषद गटासाठी म्हणून भरघोस निधी देणार आहेत. निश्चितपणे ताई, तुमच्या ज्या काय भावना प्रतिक्रिया आहेत त्या समाज माध्यमातून आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आलात आणि सर्व चॅनलला तुम्ही आपली माहिती दिली त्याबद्दल सर्व चॅनलच्या वतीनं तुमचं धन्यवाद, अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा.
Thank you.